पप्पा, पप्पा, मला कुरकुरे पाहिजे.
कुरकुर पाहिजे का? अन्वी कुठं आहे?
अन्वी आली मागणं.
न कुरकुरा डॉक्टर काय म्हणले? कुरकुर नाही, दुसरं काय तर आण. बरं, बोलव अन्वीला, जा.
अन्वी, चल दुकानला.
चल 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 चल, ये ये लवकर बाहेर चला.
माझं लय ढोलाचं चांगलं वाटतं.
अन्वीला येऊ दे की, थांब. पळू नको, चल की. तू येत नाही का? हां, चल मग.
कुठलं इथं बसलंय?
हम्म?
कुठलं?
हं. आपला पिले कुठं आहे?
हं?
पिले कुठं आहे आपला? बसलाय, चला.
आपण आतला आवाज आलाय.
हां.
आतला आवाज.
गाडी आली, गाडी आली. सारखा पलीकडं पलीकडं हो.
आतला आवाज आलाय.
नाही हात लावायला. हां, घाणा.
आणि मला हातात लावून देत होतं.
कोण?
कुत्रं.
हात लावू देत होतं?
आपला गुलब्या.
बरं, बरं.
गुलब्या. रस्त्यावर आणि गाडी आली, मग आम्हाला हातच लावू दिला.
होय.
हातच लावू दिला मला.
कोण?
कुठलं?
बर बर.
ते आपला गुलब्या. मला आपला गुलब्या लावत दिला होता. तिकडे दिला.
बरं, काय काय घ्यायचं खायला?
मला लावू दिला
काय खायला काय काय घ्यायचं तुला?
हा?
खायला काय काय घ्यायचं तुला? काय काय घ्यायचं खायला तुला?
हा?
खायला काय काय घ्यायचं?
कोकण.
हा?
कोकण.
कुरकुर कुरकुर नका म्हणलेत का डॉक्टर खायला. अन्वी, दीदी हाताला धर. चला एकाकडून गाडी आली.
कुठे आली?
स्कूटी. हा, माझा हात सोडा की आता. हम्म?
नको, दोघांना हात पाहिजे म्हणते.
हम्म?
दोघांना हात पाहिजे म्हणते.
होय. सोड सोड.
गोल्या!
पळू नका, पडशील. काय घ्यायचं? हम्म?
बोका घाटो.
कुरकुर नाही ती काय लय.
आणि हे द्या.
ती काय?
जेली होय.
ती नव्हे.
ती नव्हे.
ही काय? हे असलं एक द्या.
एकच राहिले.
मग ही एक देऊ नका मग.
भांडणाला का?
दोन असली तर द्या.
थांबा, हे सर हात.
त्यात काय?
हा, कॅडबरीचं हे पण.
हा, द्या ती दोन.
हा, धरा हे. काय द्यायचं तुला बाळा?
धर तुला एक. ती द्या, एक एक कुरकुरे द्या.
कोणतं हे देऊ?
द्या.
चॉकलेट घेतली का?
घेतलेली. घे कुरकुरे घे.
वाघ दाखव. हे धर.
काय घेतलंय बाळा? वाघ घेतलाय.
हे काय?
हो.
वाघ.
आहे का वाघ?
हा, घे आम्ही तुला दोन.
अन्वीला दोन, तुला तीन घेतली काय?
तुझ्या हातात दे, तिच्या हातात दे गं बाळा, तिच्या हातात दे.
धर.
आता.
किती झालं? चला की, घेतलं की, चला आता. चला या ना.
पडशील बाळा.
ए, पळू नको की. थांब की, हिला येऊ दे. तो दिदी गेली बघ. परत आणायचं नाही बरं काय मग. परत दुकानला आणत नसतो मग. आहे का नाही का ना? चल लवकर चल. चल. आता आंघोळ करायची आणि शाळेत जायचं हो.
मी घेऊन जाणार.
काय?
चॉकलेट.
बरं बरं, ठेवलंय तुझ्यासाठी. पळा ना, पळ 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 पळ. दीदी पळत गेली, पळ. ए, पिल्या गेला आपला.
आपला पिले.
चॉकलेट गेला आपला पिल्या म्हणून.
चॉकलेट दे आपला पिल्या.
चला पिलं. काय तो वास घेते. गप पिल्या. हम्म? काय नाही, काय नाही, खायला नाही. सरक. चला. गपकी पिल्या. गपकी. तसं करतो येड्यावानी म्हणावं.
नाही काय करत. चला गप्पीले. हो.
मा फोडून द्या.
फोड की, तुला येते की फोडायला? हं? नीट धर. हो, इकडे धर, इकडे इकडे धर धर. तसं मी ओढतो या. अगं धर की एका साईडला. अगं चिवळे, धर का हे. थांब. निघ ना काय. दे अन्वीला. खा आता. हातानं काढून खायचं असं, हातानं हातानं काढायचं त्यात. काढ तसं, खा. धर इकडे चिवळे. ए, दिलंय दिलंय तर टाकलं तर. ए, दे तिथं, दे तिथं, तिथं दे. हो की, तुला दिलंय फोडून, धर. ते अन्वीच आहे. हे धर, हे तुझं. हां, बस का आता?
चॉकलेट निघालं यात.
कुठं आहे चॉकलेट? हाय चॉकलेट, खा.
हे आहे का?